हे त्या याच्यातून उद्याच्या निवडणुकीतून दाखवून देऊया.
जानेवारी, 15 जानेवारी.
शेतकरी
मी मगाशीच आपल्याला सांगितलं की पूर्ण सर्व जिल्हा परिषद गटातल्या कार्यकर्त्यांचा आमचं अजून बैठक झालेली नाही. 2 जिल्हा परिषद गट बाकी आहेत, इतर 3.5 गट झालेले आहेत, एक गण आणि 2 जिल्हा परिषद गट बाकी आहेत. त्यांच्यासोबत सल्ला मसलत करून ज्या काही चुका झालेल्या आहेत मी मोठ्या मनाने स्वीकारायला तयारी आहे, माझी तयारी दाखवलेली आहे आणि मी तो पराभव मी स्वतः ती नैतिक जबाबदारी पराभवाची स्वीकारलेली आहे. निश्चितपणे ह्याच्यामध्ये सुधारणा होतील.
5 वर्ष दादागिरी झाली, 2 नंबर धंदे मोठ्या प्रमाणात चालले, त्याचाही उल्लेख केला. दादागिरी बऱ्यापैकी संपवली असा उल्लेख केला. कशा पद्धतीने दादागिरी होती, कशा पद्धतीने दादागिरी होती?
तालुका सुज्ञ आहे. ज्या पद्धतीने या तालुक्यामध्ये चौका चौकात माझ्या माता भगिनींना त्रास दिला गेला, काही ठिकाणी 2 नंबरचा व्यवसाय करून पैसे मिळवून काही माता भगिनींना पळवून नेण्याचं काम दुष्कृत्य केलं आणि या तालुक्यामध्ये काही लोकांचे खून झाले, हे तुम्ही पाहिलंय. पत्रकार माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं आपण जाणता आणि निश्चितपणे भविष्यकाळात हे मोडून काढलं जाईल. आताही मोडून काढलेलं आहे, जे थोडंफार राहिलेलं तेही निघून जाईल.
त्याच्यामुळे हे षडयंत्र चालू आहेत काय?
कसं असतं, प्रत्येकाला लालचा असते, लालचा. प्रत्येकाला पराभव जसा आम्ही स्वीकारला ती पचवण्याची ताकद लागते. राजकारणामध्ये कोण किती मोठ्या पदावर आहे, कोण किती वयाने मोठा आहे, याच्यापेक्षा आपलं डोकं किती शांत आहे आणि आपण कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं सन्मान देतो याच्यावर तर आपलं श्रेष्ठत्व ठरतं. अजून पूर्ण सर्व जिल्हा परिषद गटांची माझी बैठक झालेली नाही, 2 गट आणि 1 गण बाकी आहेत आणि त्याच्यानंतर परत आम्ही प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग घेणार आणि प्रमुख कार्यकर्ते जो निर्णय घेतील तो निर्णय प्रमाण मानून समोर निवडणुकीला सामोरे जाणार.
नैसर्गिक युती करावी असं म्हटलं.
साहजिक आहे, प्रत्येकाचं वेग मत मतांतर असू शकतं. कार्यकर्ता हा आपापली मतं मांडायला आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे आणि हा पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, केडर बेस पार्टी असल्या कारणाने प्रत्येकाला आपापली मतं मांडण्याचं ते स्वातंत्र्य आमचा पक्ष देतो. काही कार्यकर्त्यांनी आज मतं मांडली असतील, अजून मी काही जिल्हा परिषद गटाच्या कार्यकर्त्यांसोबत माझ्या मिटिंगा झालेल्या आहेत, त्याचं आम्ही लिखाण ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर उरलेल्या काही गटातल्या कार्यकर्त्यांसोबत सल्लामसलत होऊन परत सर्व तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली जाईल आणि त्याच्यानंतर हा निर्णय घेतला जाईल.
आपण रामायणाचा संदर्भ दिला समज दूर होऊन राम भरत
आता तो पुढच्या माझ्याकडे तो कोर्टात माझ्या चेंडू नाही, समोरच्या ज्या कोर्टात चेंडू आहे, माझा गैरसमज झालेला नाही.
तुम्ही संयमी.
कसं असतं, मी मोठा आहे, 4.5 वर्ष मी समजून घेतोय आणि भविष्यात सुद्धा समजून घेईन. मी माझ्या कार्यकर्त्यांचा, माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा मी सन्मान ठेवतो आणि निश्चितपणे माझ्या कुटुंबातल्या व्यक्तीचा मानसन्मान ठेवणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. पण समोरचा व्यक्ती जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर त्याचे एक लिमिट असते.
5 वर्ष
हे तालुक्याने बघितलेलं आहे की आज तुम्हाला सांगायला आनंद होईल, मी मुद्दामून या सभेमधून सांगितलं नाही, पण ज्या व्यक्तीनं कुणाचं तरी ऐकून त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो शेतकरी कामगार पक्षाचा आणि स्वर्गीय आबासाहेबांचा कार्यकर्ता आहे सन्माननीय नारायण बापू, आज 1:15च्या आसपास त्यांनी मला फोन केला, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि बाहेर येऊन ही पक्षाची मीटिंग आहे आणि या कारणाने ते आज पक्षाच्या मेळाव्याला उपस्थित होते. जर त्यात तथ्य असतं तर मी मानसशास्त्राचा अभ्यासक आहे, ते इथं येण्याची आवश्यकता आणि गरज नसती किंवा त्यांनी त्यांच्या मनातला राग दाखवला असता आणि इथं अनुपस्थिती दाखवली असती. कोणतरी काहीतरी सांगतं आणि त्याच्यानंतर कोणतरी निर्णय घेतं किंवा निर्णय घेण्यास भाग पाडलं जातं, हे तालुक्याने बघितलेलं आहे. मागच्या सोमवारचा ती घटना आहे. मी स्वतः जाऊन चहा पिण्यासाठी आणि समज देण्यासाठी विनंती करायला गेलो होतो की तुमच्या कुटुंबातला एक व्यक्ती माझ्या कुटुंबातल्या व्यक्तींबद्दल, माझ्या धर्मपत्नीबद्दल, माझ्या आईबद्दल, माझ्या बहिणीबद्दल निश्चितपणे चुकीच्या पद्धतीने खालच्या स्तराला जाऊन जर कोण बोलत असेल तर आम्ही राजकारण सोडू, पण आमच्या कुटुंबातल्या सदस्यांचा, माझ्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि पहिल्यांदा माझं कुटुंब, माझा कार्यकर्ता, कुटुंब म्हणजे हे शेतकरी कामगार पक्षाचं कुटुंब आहे आणि ते मोठ्या कुटुंबातला प्रत्येक सदस्याचं संरक्षण देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आज तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी मला या ठिकाणापर्यंत पोहोचवण्यासाठी चप्पल शिवणाऱ्या त्या आजोबांनी, भाजी विकणाऱ्या त्या मावशीनं, शेतामध्ये पिकलेले मका विकून काही शेतकऱ्यांनी, काही लोकांनी जनावरं विकून, काही लोकांनी मेंढ्या शेळ्या विकून माझ्या निवडणुकीला फंड उभा केला आहे. आज ते शेतकरी कामगार पक्षाचं मोठं कुटुंब आहे आणि पहिली माझी नैतिक जबाबदारी आहे माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचं संरक्षण करणं.
काय बदनामी करायची आहे ती 100% माझी बदनामी केला, राजकीय दृष्ट्या त्याला तोंड द्यायला मी समर्थ आहे. इथून पुढेही माझ्यावर टीका होतील, कारण राजकारण असतं, राजकारणात टीका टिप्पणी होत असते. पण खालच्या स्तराला जाऊन माझ्या कार्यकर्त्यांच्या घरच्यांना, माझ्या वैयक्तिक कुटुंबातल्या माता भगिनींना, माझ्या धर्मपत्नीबद्दल जर कोण चुकीचं बोलत असेल तर इथून पुढं कुणीही खपवून घेतलं जाणार नाही.